श्री राऊत एसीपी श्री कोमल यांनी पुढाकार घेऊन तपासणी बातमी काढून एक मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदार किमतीचे एकशे अकरा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून याच्यामध्ये चौकशी त्याच्याकडे चौकशी केली असतात सदरचे सा। मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून तडीपार तडीफार आरोपी गणेश अप्पा तुकाराम बैरुंगी आणि लखन तुकाराम बैरुंगी या दोघांकडून घेतल्यास असल्याची माहिती आहे या दोघांनाही साधारण डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तडीफार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये या दोघांचा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात येते फारुख मोहम्मद पठार जो आहे काय काम करतो शारुख मोहम्मद अली पठाण हा जो प्रमुख आरोपी आपण अटक केलेला आहे हा एक मोबाईल चालवतो आणि हे चोरलेले मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं तिथे याला अटक करण्यात आली पूर्वीचा काय रेकॉर्ड याच पूर्वीच्या रेकॉर्ड माहिती आपण घेत आहोत बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आणि सध्या ते कडीफार पण आहे किती आहेत हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे याच्या तपासातून अजून काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई हद्दीत मोबाईल नाही इतर ठिकाणच्या सुद्धा याच्यामध्ये काही आहेत कोल्हापूर शहरातलेच आहेत असं नाही ग्रामीण भागातले सुद्धा काही एकूण बिजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल आहेत गर्दीच्या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत ते मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या थोड्या करतात असं प्रथम दिलं जातं तर ट्रेस कसा झाला मग बातमी दरामार्फत यायची माहिती मिळाल्यावरनं आपण त्यात मार्फत सर मोबाईलला फ्लॅश वगैरे काय मारलेल्या आहेत का काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी अंतिम असं कळते की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे त्याच्यानंतरच आपल्याला किती मोबाईलचा सॉफ्टवेअर किती मोबाईलचा अजून बदल या प्रकरणात आता आरोपी किती सध्या आरोपी एक अटक आहे अजून दोन फरार आहेत तडीपारचे आरोपी आहेत चोरून त्याच्याकडे जायचे का विक्रीसाठी हा तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा तर एक व्यक्ती मोबाईल आहेत त्यांना दुसरी कसं आता त्याच्या आयमीआय आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे चौक गुणे दाखल आहेत काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली पुणे दाखल केलेले आहेत त्याच्या आय एमियाच्या आधारी आपण ते मालकाचा पोचवून त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते तर ते तडीफार झालेले आरोपी आहे ते तडीपार आहेत मग यांनी जे तडीफार व्यक्ती आहेत दोघं त्यांनी फारूख कडे कधी मोबाईल हे फारूख कडे कधी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीफार करण्यात आलेले डिसेंबर महिन्यात एकशे अकरा मोबाईल तब्बल आपल्या पथकाला आहे निश्चित या पथकाला रिवॉर्ड देण्यासंदर्भात मी माननीय पोलीस आयुक्त सोलाभूत यांना आजच तसा अहवाल त्यांच्याकडे चालत नाही हे मोबाईल हे जे विकत घेतलेले आहेत हे साधारण सप्टेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यात विकत घेतलेले आहेत आणि हे तडीपार आरोपी तडीपार डिसेंबर मध्ये झालेत त्याच्यामुळे काही अजून निदर्शनास आलेलं नाही जर तसं निदर्शनास आलं की हे त्यामधला कुठला मोबाईल नंतर या लोकांनी यांच्याकडे दिलेला आहे आणि इथं त्यांचं लोकेशन असेल तर निश्चित त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस नुसार वेगळा गुन्हा पण दाखल करतात नाही असं काही नाही दहा हजार नोंदवली जाते गुन्हा दाखल करतो आणि अदरवाईज आपण एव्हरेज दहा हजार रुपये म्हणजे ज्याच्यामध्ये अजून गुन्हा पण दाखल नाही किंवा ज्याच्या मालकाचा आपण अजून ऍड्रेस कन्फर्म नाही किंवा मालक अजून निष्पन्न केलेले नाही त्याच्या गुन्ह्यात आपण ऍव्हरेज दहा हजार रुपयात पकडतो तर बऱ्याच ठिकाणी जुने जे मोबाईल मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केले जातात पोलिसांच्या दृष्टीनं हे किती घातक आहे काय आवाहन करणार नाही जुने मोबाईल खरेदी विक्री करणं हे काही चूक नाही जुने मोबाईल विक्री करत असणाऱ्या व्यक्तीकडे त्याची पावती आहे किंवा नाही याची खबरदारी त्या संबंधित दुकानदारांनी घेणं आणि तो मोबाईल चोरीचा नाही याची खात्री त्यांनी करणं आवश्यक आहे अदरवाईज हा जुना मोबाईल तो घेऊ शकतो आणि परत परस्पर विकू पण शकतो त्याच्यात काही लिमिटेशन नाहीये 不好意思